रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
मागावी अशी मागणी करायला.
कोणाची? कोणाची?
जयंत पाटील साहेब.
कशासाठी?
असं वक्तव्य केल्याबद्दल.
मी बोलतो याच्यावर नंतर.
या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा एक निर्लज्ज सदस्य पुन्हा एकदा बरळला. जे आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब यांनी लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या पोटी जन्म घेतला. जयंतराव पाटील साहेब एक सुसंस्कृत नेते आहेत. आजपर्यंत हा सदस्य टोपीचंद सगळ्यांच्यावरती टीका करतो, कारण टीका करणं हा त्याचा धंदा आहे. पण एवढं सिरियस आम्ही त्याला कधी घेत नाही. पण जे लोकनेते राजाराम बापू यांच्या पायात जी चप्पल होती त्या चप्पलनं हाणायची सुद्धा ह्याची लायकी नाही, कारण त्या चप्पलनं हाणणं सुद्धा आम्हाला याला पाप वाटतं. लोकनेते राजाराम बापू अवघ्या महाराष्ट्रामध्ये, या सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नव्हे या देशामध्ये मोठमोठ्या नेत्यांशी परिचित असणारे, कामातून मोठे झालेले, वारकरी संप्रदायातले लोकनेते राजाराम बापू होते. ज्या जतचा हा विधानसभेचा सदस्य म्हणून वावरतोय त्या जतमध्ये लोकनेते राजाराम बापूंना आज सुद्धा देवघरामध्ये आणि घराघरामध्ये पूजनीय आणि वंदनीय मानलं जातं. जतच्या विकासामध्ये लोकनेते राजाराम बापूंचं योगदान, शिक्षणापासून पाण्यापर्यंत केलेली चळवळ आजही महत्वाची मानली जाते आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून जयंतराव पाटील साहेब काम करतात. आणि ह्याचं काम नाही फक्त बराळायचं असतं ह्याला, आणि जतमध्ये जाऊन साहेब काम करतात याचं याला वाईट वाटतं. खरं तर हा एवढा निर्लज्ज माणूस आहे. ज्या जयंतराव पाटील साहेबांना विचारतोय त्या जयंतराव पाटील साहेबांचे वडील एकच आहेत. त्यांनी राजकारणामध्ये नेहमी एकाच व्यक्तीवरती निष्ठा देऊन त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पण ह्यानं किती आतापर्यंत बाप बदलले याचा प्रश्न ह्याने स्वतःला विचारावा. ह्या अगोदर कुठं होता तेव्हा ह्याचा बाप कोण होता, वंचित आघाडीमध्ये गेल्यानंतर ह्याचा बाप कोण होता, आता सध्या ह्याचा बाप कोण आहे. असला हा निर्लज्ज माणूस ह्याला आम्ही कधीही गृहीत धरत नव्हतो. पण आता मी त्याला आव्हान करते की बाईनं मारलेलं फार वाईट असतं आणि जेव्हा आमची महिला आघाडी ह्याला चपलं फेकून मारेल तेव्हा याला या महाराष्ट्रामध्ये तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. पण आता आम्ही ह्याचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी या.